नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आपण आज बदलापूर येथे आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या मागे बघत असाल तर माऊली गणेश कला केंद्र बदलापूर म्हणजेच सागरदादा चेंदवणकर यांचे कला केंद्र आहे. गेली पाच वर्ष हे आपल्या बदलापूरमधील गणेश भक्तांना सेवा देण्याचं काम करत आहेत. पण नक्की त्यांची काय वाटचाल आहे हे जाणून घेण्यासाठी आपण इकडे आलेलो आहेत आणि त्याच्यासाठी त्यांना काय संघर्ष करावा लागला आणि त्यांचा कसा प्रवास होता ह्या पाच वर्षाचा, हे आपण जाणून घेऊया. तर सर्वप्रथम तुमच्या Aapla manus vm वर हार्दिक हार्दिक स्वागत. तर इतका बिझी शेड्यूल असताना सुद्धा तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचे आम्ही धन्यवाद मानतो. आणि ह्या पाच वर्षामध्ये तुम्ही इतक्या इथपर्यंत पोहोचलात, पण नेमकी सुरुवात कुठून झाली आणि कशी झाली हे आम्हाला जाणायला आवडेल.
अ, सुरुवात म्हणता माऊली गणेश कला केंद्र हे जे माझी सुरुवात झाली ती खरं तर लॉकडाऊन लागला पहिली गोष्ट, आणि माझ्या स्वतःच्या शाळेचे प्रोजेक्ट वगैरे चालायचे आणि अ, त्यावेळी असं झालं की सगळ्यांसाठी तो, तो पिरियड एक वेगळा होता की त्यामध्ये म्हणजे सोर्सिंग हा विषयच नव्हता <clears throat> आणि इन्कम सोर्स मग काय, कारण शाळेचे प्रोजेक्ट चालायचे, माझे फील्डचे प्रोजेक्ट चालायचे, बिझनेस माझे सगळे स्टॉप झाले होते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या दरम्यान नेमकं गणपतीचा सीझन आपला चालू होणार होता, एक, एक टाइम गेला.
हम्म.
त्या दरम्यान गणपतीचा सीझन चालू होणार तर माझ्या मनात असं आलं की एक गणपतीचं आपण स्वतःचं सेलिंगचा बिझनेस आपण चालू करूया.
चालू करूया.
तर मग त्याच्यासाठी मी थोडासा विचार केला आणि बदलापूरमध्ये प्रसिद्ध उद्योजक आहेत निमेश जनावड, त्यांनी मला त्यांचे त्यांना मी भेटलो आणि त्यांना मी रिक्वेस्ट केली की मला तुमच्याकडच्या पन्नास मूर्त्या मिळतील का.
हम्म.
तर त्यांनी मला सांगितलं ठीक आहे, मी तुम्हाला पन्नास मूर्त्या देतो.
हम्म.
आणि त्यांना म्हणा त्यांनी मनाचा मोठेपणा केला, कारण का त्यांचे मोठे बिझनेस वगैरे आहे, बऱ्याचशा मूर्त्या त्यांच्या आउट ऑफ जातात, पण त्यांनी मनाचा मोठेपणा म्हणून त्यांनी मला मूर्त्या अवेलेबल करून दिल्या. आणि त्या पन्नास मूर्त्या घेऊन मी मोहन पाम रोडला इथे संभाजी शिंदे आपले आहेत त्यांच्या एका बिल्डिंगमध्ये मी म्हणजे ॲक्च्युली मला पैसेही नव्हते माझ्याकडे तेव्हा, तर मग त्यांनी मला त्यांना मी म्हटलं संभाजी शिंदे, त्यांनी मला रिक्वेस्ट केलं, मी त्यांना बोललो की सर असं असं आहे, मला गणपतीचं सुरू करायचं पन्नास मूर्त्या घेऊन, तर त्यांनी मला ती जागा उपलब्ध करून दिली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पहिली मूर्ती माझी जी बुकिंग झाली आणि माझ्यासाठी तो मोठा एक्सपिरियन्स चांगला होता की संघर्ष तिकडच खरा सुरू झाला होता, कारण कोणी बाहेर नव्हतं पडत.
हम्म.
पहिली मूर्ती माझी दहाव्या दिवशी बुक झाली आणि आजही ते कस्टमर माझ्या लक्षात आहेत.
हम्म.
त्या कस्टमरनी पहिली मूर्ती सव्वा फुटाची माझी बुक केली होती शाडूची, आणि सगळ्या शाडूच्या मूर्त्या होत्या.
हा. हा हा.
आणि ती मूर्ती बुक झाल्यानंतर मला म्हणजे थोडासा हे झालं की अरे आपली चला काहीतरी सुरुवात झाली, कारण लॉकडाऊन स्ट्रिक होता, बदलापूरमध्ये पेशन्स वाढत होते, खूप साऱ्या गोष्टी होत्या.
हम्म. बरोबर.
मग त्याच दरम्यान मी एक थोडी कन्सेप्ट अशी राबवली, गणराया आपल्या दारी.
हम्म.
गणराया आपल्या दारी हे कन्सेप्ट मी मनात मनात बसल्या बसल्या मला सुचली की आपण असं काय करू शकतो का लोकांना घरी गणपती पोहोचू, लोकांना आपण, कारण का प्रोडक्ट जर घरी जात आहेत सगळ्या गोष्टी आहेत, आपण लोकांच्या दारात जाऊन गणपती आपण देऊ शकतो, कारण लोकांच्या बाहेर येऊ शकत नाही.
हम्म. हम्म. देऊ शकतो.
<clears throat> तर गणराया आपल्या दारी कन्सेप्ट राबवली आणि त्यात पंचवीस मूर्त्या शाडूच्या मी लोकांच्या घरी पोहोचवल्या.
बरोबर. हम्म.
सॅनिटायझर घेतो, मास्क घ्यायचो, हे घेऊन मी लोकांच्या दारी जे रेफरन्सवाले होते त्यांच्या लोकांच्या घरी जाऊन त्यांना मूर्ती दिलेल्या, त्यांनी बुक केल्या होत्या, काही त्यांना मी घरी पण दिल्या.
हम्म.
काही जण बुक करून गेले. तर ते एवढं झालं की लोकांना ते थोडंसं हे झालं की पहिलं वर्ष होतं, मूर्ती शाडूची होती, सुरेख होती, जिथून मी घे घेतली होती तिकडनं पण ती खूप चांगल्या पद्धतीने त्याचा कलर, त्याचे नाकणी खूप चांगली असल्यामुळे लोकांना ते आवडले आणि शाडू होता आणि ते घरच्या घरी विसर्जन ते वाढलं आणि लोकांनी मला एक दोन तीन मला कस्टमरने सांगितले की दादा शाडूची मूर्ती खूप छान आहे, घरच्या घरी विसर्जन पण झालं होतं, तर आम्ही ना तुझ्याकडे पुढच्या वर्षी पण येऊ.
हम्म. हम्म. हो. हम्म.
आणि पुढच्या वर्षी माझा एक्सपिरियन्स खूप असा होता की शाडूच्या माझ्या मूर्त्या वाढल्या.
शाडूच्या वाढल्या.
शाडूच्या वाढल्यानंतर पर्यावरणपूरक हा विषय माझ्याकडे खूप मोठ्या पद्धतीने माझ्या डोक्यात आला की आपण शाडूवर जोर देऊ.
हा.
आणि आता तुम्ही बघताय मागे कारखान्यात माझ्या सर्वात जास्त बदलापूर शाडूच्या मूर्त्या आहेत. म्हणजे शाडूमध्ये बदलापूरात आत्ताच्या घडीला शॉपमध्ये तरी एवढ्या शाडूच्या मूर्त्या कोणाकडे नाही आहेत, तेवढ्या सगळ्या पद्धतीच्या आहेत. म्हणजे बाल गणेश आहे, शेवरेकर आहे, <clears throat> त्याच्यानंतर टिटवाळा आहे, सगळ्या पद्धतीचे पॅटर्न आहेत आणि वेगवेगळ्या टोनमध्ये आहेत, वेगवेगळ्या टोन व्हरायटीमध्ये आहेत.
हम्म. हम्म. वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये आहेत. हा.
त्याच्यामध्ये वेगवेगळे धोतरचे कलर आहेत, शैल्या आहेत, नंतर मग फेटा फेटा प्रकार आहे, पगडी प्रकार आहे.
हम्म.
नंतर मग धोतर शेटा, धोतर फेला शेटा आम्ही आमच्याकडे ऍड करायला सुरुवात केली. त्यामध्ये मग वेगवेगळे पॅटर्न आमचे बनत गेले, वेल्वेटचे पॅटर्न बनत गेले आणि मग ते लोकांना आवडत राहिले. आणि नंतर मग आम्ही त्याच्यामध्ये वर्क केलं, थोडंसं डायमंड वर्क केलं, त्याच्यामध्ये काही गोष्टी ऍड झाल्या. काही लोकांना डायमंड नको होतं, काही लोकांनी डायमंड घेतलं आणि मग त्या मूर्त्या माझ्या खूप चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचल्या.
हम्म. हम्म.
म्हणजे म्हणजे मला जे लोकांना चांगलं आखणी द्यायची होती, चांगले डायमंड द्यायचे होते, चांगल्या पद्धतीने सर्व्हिस द्यायची होती, ती माझी पोहोचली.
पोहोचला. हम्म.
आणि ह्या धंद्यामध्ये कळत न कळत मी जास्त प्रमाणात इन झालो आणि मग माझा प्रवास असा पुढे झाला.
हम्म. पुढे चालू झालं. तर मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की आपण पर्यावरणपूरक शाडूच्या मूर्तीबद्दल बोलले, पण पीओपी आणि शाडूच्या मूर्तीमध्ये काय फरक आहे? ही माझी स्वतःची क्युरियोसिटी आहे, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारतोय.
पीओपी म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिस, म्हणजे आपण त्याला एका शब्दात म्हणू प्लास्टर जी मूर्ती असते त्याच्यामध्ये पीओपी मध्ये पीओपीच असतो.
हम्म. हा हा
आणि पीओपी कसं आहे, पर्यावरणपूरक नाही.
हा
आता पर्यावरणपूरक हा विषय कसा, शाडू म्हणजे माती, आता माती विरघळते, त्याचा ती विरघळल्यानंतर तिचा विषय संपतो, ती मातीमध्येच जाते.
हा. हम्म. हो, जात.
पण पीओपीचं कसं, पीओपी विरघळत नाही आणि पीओपीचे आपल्याला पर्यावरणावर पण त्याचा इफेक्ट होत असतो.
हम्म. इफेक्ट होऊ शकतो.
पण आता काय झालं, एक बिझनेसमॅननी बोललं तर माझ्याकडे पीओपीच्या पण मूर्त्या मी ठेवलेल्या आहेत, पण माझा जोर पहिल्यापासून शाडूवर होता.
हा. शाडूवरच
जेव्हा मी बिझनेसमध्ये ह्या आलो तेव्हा मला शाडूचा जास्त माझ्या डोक्यात आला की शाडूचं पॅटर्न आपण आणायचे, कारण जे बदलापुरात तेव्हाही मोठ्या प्रमाणात नव्हते आणि मोठ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात तेव्हाही नव्हते कोणाकडे.
आणायचे नव्हते नव्हते.
आणि मग शाडूवर मी लोकांना प्रचार पण तसा केला की तुम्ही शाडूची मूर्ती घ्या, पर्यावरणपूरक आहे, आता पुढे जाऊन शाडू येईल.
हम्म. हम्म. हम्म.
पीओपी आहेच, पण शाडूवर मी जरा जास्त जोर दिला लागला आणि त्याचा इम्पॅक्ट मला खूप चांगला झाला, लोकांना आवडाय आवडाय आवडायला लागलं.
जास्त जोर आवडायला लागले.
त्याच्यावर धोतरपेटा शैला मी वर्क करायला लागलो.
हम्म.
आता ते थोडंसं जनरेशननुसार काही गोष्टी बदलतात आणि तसंच
बदलतात. तर मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की दादांनी आपल्याला मूर्तीबद्दल सांगितलं, मूर्तीचा व्यवसाय कसा चालतो किंवा कशी सुरुवात झाली हे दादांनी सांगितलं. पण आता गणपती आहेत, अकरा दिवसांनी गणपतींचं विसर्जन होणार आणि त्याच्यानंतर अजून आपल्याला काहीतरी सोर्स पाहिजे, म्हणजे एका व्यवसायावर आपण अवलंबून राहू शकत नाही, तर आपल्याकडे अजून सोर्स ऑफ इन्कम पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे आम्हाला जाणायला खूप आवडेल.
नाही राहू शकत. त्याच्यासाठी म्हणजे मी एवढंच म्हणेन की माझं जे बिझनेस होते त्या बिझनेसमध्ये माझा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट ॲड झाला तो म्हणजे स्वतःची कॉस्ट्युम डिझाईनची कामं चालायची, शाळेची वगैरे मी करायचो, स्वतःची माझी कन्सेप्ट होत्या, त्या कन्सेप्टद्वारे <clears throat> शाळेचे माझे प्रोजेक्ट चालायचे, कन्सेप्ट माझ्या वेगळ्या होत्या.
हम्म.
त्या शाळेच्या प्रोजेक्टमध्ये मी शाळेचे ॲन्युअल्स वगैरे त्या करायचो, कॉस्ट्युमची डिझाईनची कामं करायचो आणि स्वतःचा माझा एक माऊली कृपा अकॅडमीचा ग्रुप होता जो ह्या नावाने चालू, म्हणजे माऊली गणेश केले तर माऊली या नावानेच, देवीच्या नावाने मी चालवायचो, तो तो माझा कंटिन्यू झाला.
हम्म. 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 ग्रुप असा नाव नाव
कारण लॉकडाऊन जसं जसा संपला तसा माझा तो माऊली गणेश माऊली कृपा कला अकॅडमीचा माझा बिझनेस कंटिन्यू झाला आणि तो मोठ्या प्रमाणात ऑलरेडी करत होतो मी.
हम्म. कंटिन्यू
आणि तो मी शाळेच्या ह्याच्यामध्ये तिथे मुलांना घेऊन ते प्रोजेक्ट माझे चालू झाले, इव्हेंटचे चालू झाले, माझे पर्सनल काही प्रोजेक्ट होते ते मी करायला सुरुवात केली.
हम्म. चालू आहे. हम्म. हम्म.
तो एक माझा बिझनेस कंटिन्यू झाला. हां, म्हणजे जसा गणपती सीझन संपतो तसे माझ्या शाळेचे आणि कॉलेजचे आणि इव्हेंटचे प्रोजेक्ट चालू होतात,
कंटिन्यू झाला. म्हणजे बाकीचे पण बिझनेस तुमचे मल्टी बिझनेस चालू चालू असतात तर
रनिंग होतात रनिंग होतात हो रनिंग असतात. आणि ते शाळेच्या ह्याच्यामध्ये त्या मुलांना घेऊन त्या मुलांना ट्रेन करून त्यांना मी कॉलेज आणि शाळेमधून इन्कम सोर्स करून देतो, म्हणजे रोजगार उपलब्ध त्यातनं त्यांना होतो.
हम्म. करू शकतो, त्यातून होतो.
हो,
म्हणजे खूप चांगला मेसेज दिलाय दादांनी की आपण एका बिझनेसवर अवलंबून न राहता वेगवेगळे बिझनेस आणि वेगवेगळे सोर्स ऑफ इन्कम तयार केले पाहिजेत, जेणेकरून आपलं जे अर्थार्जन आहे ते कंटिन्यू चालू चालू राहू शकतं तीनशे पासष्ट दिवस. तर मला अजून एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आता जर आपण बघितलं तर मराठी व्यावसायिक असतील किंवा मराठी उद्योजक आहेत, ते एक व्यवसाय करतात आणि कुठेतरी येऊन चार महिन्याने पाच महिन्याने व्यवसाय सुरू करतात आणि थांबतात, दुसरा सोर्स शोधत नाहीत किंवा हतबल होऊन जातात. तर अशा लोकांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल किंवा तुमचे काय गाईडलाईन्स असतील?
मी मी एवढंच सांगू इच्छितो की मराठी माणूस आपल्या कुठल्या क्षेत्रामध्ये मागे नाही आहे, फक्त आपल्यामध्ये सहनशक्ती नाही.
हम्म. हम्म.
पहिली गोष्ट पेशन्स आपल्याकडे नाही आहे.
हम्म.
म्हणजे आपण कुठलाही धंदा चालू केला तर आपण म्हणतो की एका महिन्यात मला बेनिफिट भेटला पाहिजे, मला दहा दिवसात बेनिफिट भेटला पाहिजे.
हम्म.
तर माझ्या धंद्याला मला तीन वर्षे गेली आणि मला तीन वर्ष माझा असं गेलं की ज्यामध्ये सगळंच स्लॅक होतं आणि जिथे काहीच सोर्सिंग नव्हतं, म्हणजे इन्कम सोर्स म्हणजे नव्हतंच, त्यावेळी मी ह्या धंद्यामध्ये उतरलो.
हा. हा. हम्म. हम्म.
आणि दुसरी गोष्ट पेशन्स आणि तिसरी गोष्ट तिसरी दुसरी गोष्ट रिस्क. रिस्क आपण कुठलीच घेत नाही.
रिस्क हा घेत नाही.
म्हणजे आपण विचार करतो की आता इथे आपण हे करतोय आपल्याला फायदा होईल की नाही, हा पहिला क्वेश्चन.
बरोबर.
आणि आपल्यामुळे आपल्या मराठी माणसाच्या मनात काही बराच न्यूनगंड असतं की मी हे केलं तर मला काय म्हणतील.
हम्म. हम्म.
तसं मी एक ॲज अ सर बऱ्याचशा स्कूलला प्रोजेक्टमध्ये काम करत होतो.
बरोबर. हम्म.
तर काम करत असताना मी जेव्हा मी हा बिझनेस उतरतो होतो बऱ्याच जणांना क्वेश्चन आले की अरे सर हे काय करतात, सरांनी असं काय चालू केलं.
हा.
पण ज्या सोर्सनी तुम्हाला इन्कम कन्वर्ट करून आणि मी वेगळ्या पद्धतीने ड्राईव्ह झालो तर तो माझ्यासाठी प्लस पॉईंट होता की मी ते बिझनेस करू शकलो.
बरोबर.
आणि शाळेचे प्रोजेक्ट मी ऑलरेडी करत होतो, म्हणून मी रिस्क घेणं महत्त्वाचं आहे, पेशन्स फार महत्त्वाचे आहे.
बरोबर. हम्म.
आणि तुमच्यामध्ये एकाग्रता हवी. जर तुम्ही ती गोष्ट करताय तर तुम्हाला त्याच्यामध्ये ती गोष्ट करताना कुठे तुमच्या मनात असं नाही आलं पाहिजे की आता हे करताय तर मग हे करत असताना मला फायदा होईल की नाही, किती फायदा होईल.
एकाग्र. बरोबर.
तर फायदा न बघता तुमचे पहिले दोन तीन वर्ष तुमच्यामध्ये हे पाहिजे की मला चिकाटी, की मला चिकटून टिकटून नाही तर मला कुठे जायचं नाही.
हम्म. चिकाटी.
फॉर एक्झाम्पल आपण आता इतर लोकांना म्हणतो, आपल्या मराठी सोडून इतर लोकांना म्हणतो की अरे ते एका जागी चिकटून राहतात.
जायचं नाही. हम्म.
मग चिकटून राहतात मीन्स what, की ते पेशन्स ठेवतात की मला इथे मला इथे घडायचं आहे, मला इथे तयार व्हायचं आहे, मला इथे काहीतरी माझ्या आयुष्यात करायचं आहे.
हम्म. हम्म.
मग तो माझ्यामध्ये पॉईंट ऑलरेडी होता की एखादी गोष्ट करायची तर मग ती धरून ठेवायची.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यामुळे ते माझं प्लस झालं. आणि हा एक चांगला मेसेज आहे आपल्यासाठी की चिकाटी पाहिजे, तुमच्याकडे पेशन्स पाहिजे, तुमच्यामध्ये रिस्क पाहिजे.
बरोबर. पेश पेशन्स पाहिजेत. हा. बरोबर.
आणि तुम्ही करत असताना तुमच्या आजूबाजूला निगेटिव्ह गोष्टी खूप असतात.
खूप असतात. हो, बरोबर.
आणि त्या त्यावेळी तो लॉकडाऊन होता, माझ्या आजूबाजूला पण खूप साऱ्या निगेटिव्ह गोष्टी होत्या.
हम्म. हम्म.
मग मी विचार करायचो मग हे नाही तर काय, मग हे नाही तर दुसरं काय, मग दुसरा सोर्स तर मला नव्हता म्हणून मी हा पकडला.
बरोबर. बरोबर. हा पकडला.
आणि माझे ऑलरेडी बिझनेस चालू होते, मल्टी बिझनेस, त्यामुळे तो कनेक्टिव्हिटी मला आली आणि सिजनेबल मध्ये मी कन्वर्ट झालो. म्हणजे जसा उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आहे तसे माझे बिझनेस चेंज होतात.
कन्वर्ट झाला. हा. बरोबर.
आणि हे सगळी माझी युएसबी झालेली आहे की आतापर्यंत मी बरेच आपण एखादी एखादी गोष्ट करतो माणूस कॉन्स्टंट त्यात राहतो, पण माझे सिजनेबल बिझनेस चेंज होतात.
हा. हा. सीझनेबल बिझनेस चेंज होतात.
हा,
तर खूप चांगला मेसेज दिला दादांनी की सीझन वाईज सीझन आपण जर बिझनेस केला तर आपण तीनशे पासष्ट दिवस मार्केटमध्ये टिकून राहू शकतो. तर मला अजून जाणायला आवडेल की आपले जे सीझनल बिझनेस आहेत त्याची काय कॉन्सेप्ट आहे आणि ती कशी राबवता?
माझा आता कसं असतं, <clears throat> आता आपला गणपतीचा सीझन संपला तर माझे शाळेचे प्रोजेक्ट चालतात.
हम्म.
एक नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत माझे शाळेचे प्रोजेक्ट चालतात.
हम्म.
<clears throat> फेब्रुवारीला काय होतं, माझे सीझन शाळेचे सगळे थांबतात, शाळेचे प्रोजेक्ट थांबतात, ॲन्युअल थांबतात, इव्हेंट्स थांबतात.
हा.
आणि मार्चमध्ये माझा देवगड हापूस, जो गेली सोळा वर्ष मी बदलापूरच्या लोकांना देतोय.
हम्म. हा. देत
आणि देवगड हापूस माझा जो होतो तो एकदम प्युअर असतो आणि तो दोन अडीच महिने म्हणजे अक्षरशः मे एंडिंग पर्यंत मी लोकांना देतो. ह्या वर्षी पाऊस झाला, थोडा लॉस झाला, पण काय झालं की हे करत बरेच वर्ष करतो त्यामुळे मला तेवढा त्याचा इफेक्ट जाणवला नाही, थोडासा लॉस झाला.
देतात. हम्म. इफेक्ट नाही जाणवणार.
पण मनात एक होतं की यार हे दरवर्षी होऊ शकत नाही, एखाद्या वर्ष होऊ शकतं.
हम्म.
तर यावर्षी बारा मेला पाऊस झाला, पण मग शाळेचे प्रोजेक्ट झाल्यानंतर इमिजिएटली देवगड हापूसचा माझा बिझनेस असतो आणि देवगड हापूस माझा दोन अडीच महिने चालतो.
हम्म. हम्म. बरोबर. चालतो.
आणि देवगड हापूस संपलं संपलं इमिजिएटली मी गणपतीचे माझा चालू होतो.
गणपती कन्वर्ट होतं.
हा,
म्हणजे आपले तीनशे पासष्ट दिवस कंटिन्युटी चालू राहते आणि ऍक्टिव्हिटी ह्या होत राहतात.
चालू राहते. हो हो, ऍक्टिव्हिटीज होत राहते.
म्हणजे कुठेच आराम नाही, कुठे ब्रेक नाही.
हो, आणि हे करत असताना मी बदलापूरच्या काही स्थानिक मुलांना घेऊन सुद्धा ह्या तिन्ही ऍक्टिव्हिटीज मध्ये घेतो.
हम्म.
म्हणजे इन्कम सोर्स मी त्यांना हे दिलेलं आहे.
दिलेले आहेत.
आणि मी ह्यातनं लोकांना एकच सांगतो की समजा कोण आपल्याकडे बेरोजगार लोक मुलं असतील की ज्यांना खरंच सोर्स पाहिजे असेल तर ते माझ्याकडे आले तर त्यांना मी ह्यातनं सुद्धा इन्कम सोर्स माझ्या माझ्याबरोबर देऊ शकतो.
हा. बरोबर.
म्हणजे एक माझा पार्ट ते होऊ शकतात बिझनेसचा.
देऊ शकतो.
कारण मला मला एक पहिल्यापासून एक होतं की बऱ्याच वेळा एखादी गोष्ट करताना लोक म्हणतात की अरे हे केलं तर काय होणार आहे, पण मी हे प्रूव्ह करू शकतो की एखादी गोष्ट आता तुमच्या डोळ्यासमोर आहे,
हम्म.
हा.
मी तुमच्यासमोरच जसं पहिली इंटरव्ह्यू माझी घेतली होती, मला वाटतं विनीत सरच माझी पहिली इंटरव्ह्यू घ्यायला आली होती, तर त्यावेळी माझ्याकडे पन्नासच मूर्त्या होत्या आणि आज तुम्हाला मला सांगायला आवडेल माझ्याकडे आज सहाशे मूर्त्या आहेत.
हो हो बरोबर हो. हम्म. हो. सहाशे मूर्त्या आहेत. म्हणजे खूप मोठी जंप आहे आणि खूप मोठं यश आहे.
तर हा एक यश.
तर त्याबद्दल आपला माणूस कडून तुम तुमचे हार्दिक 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 शुभेच्छा तुम्हाला. तर माझा अजून एक शेवटचा प्रश्न आहे की मराठी माणूस हा व्यवसाय न करता नोकरी पत्करतो आणि नोकरी त्याला एकदम जवळची वाटते आणि सेफ वाटते. अशा मराठी माणसांना किंवा मराठी तरुणांना तुम्ही काय सांगाल की फक्त नोकरीवरच आपण व्यव- अवलंबून राहायचं की नोकरीसोबत व्यवसाय करायचा की फक्त नोकरी आणि व्यवसाय करायचा?
मी एवढंच सांगेन की नोकरी जरूर करा, कारण नोकरीमध्ये तुमचं फिक्स इन्कम राहतं.
हम्म.
पण नोकरी करता करता तुम्ही हे साईड बिझनेस जर केलात कुठलेही, तर आज जसं म्हणतो आपण आपण पंधरा सोळा तासच काम करायचं, तर मी असं म्हणेन मी आत्ताच्या घडीला जवळजवळ नाही नाही म्हटलं तर बा वीस वीस एकवीस एकवीस तास मी जागतोय, मग चार चार तास पण माझी झोप होत नाही.
हम्म. झोप नाही होत.
आपल्याकडे आपला काय असतं म्हणजे आपला टाइम असतो, एवढ्याच वेळ ही गोष्ट करायची. मी त्या लोकांना असं मेसेज देईन, नोकरी करून तुम्ही साईड बिझनेस जर केलात तर तुम्हाला एक सोर्स राहतो.
हम्म. हम्म.
आता लॉकडाऊन परत येईल हे सांगू नाही शकत, आता कोरोना परत येईल हे तुम्ही पण सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही.
हा. बरोबर.
जरी परिस्थिती परत जर आपल्यावर आली तर तुमच्याकडे सोर्स असेल.
हम्म.
किंवा तुमची नोकरी लॉकडाऊन मध्ये गेली किंवा काही गोष्टी बंद झाल्या तर तुमचे डेली सोर्सवाले कुठलेही बिझनेस करा.
बरोबर. हम्म.
माझं म्हणणं असेल की सकाळी मेहनत करा, संध्याकाळी पैसा आला पाहिजे, तो बिझनेस मग तो कुठल्याही पद्धती असो, तो आपला मराठी माणसानं जर मनावर घेतलं तर ते करू शकतो.
ब- बरोबर. हम्म.
आपल्याकडे आपण मराठी मुलांना म्हणतात की काही पद्धतीने माझं एवढं शिक्षण झालंय, शिक्षण जरूर आहे, पण शिक्षणाचा फायदा जर तुमच्या बाकीच्या गोष्टींमध्ये तुम्ही जर कन्वर्ट केलात तर तुम्ही सोर्सिंग करू शकता.
हम्म.
आता माझं पण शिक्षण होतं, मी पण जॉब केले होते, पण एक काळ आला की जॉब करता करता मी काही बिझनेस पण माझे स्वतःचे चालू केले, बिझनेस मल्टी बिझनेस करायला लागलो, मार्केटिंग फील्डमध्ये काम करायला.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
मी मूळतः सेल्सवाला आहे, मार्केटिंगमध्ये काम केलेलं होतं, तो माझा युएसबी झाला आणि त्याचा मला फायदा लॉकडाऊनमध्ये झाला.
हा.
आणि म्हणून म्हणतो की कोरोना आला, कोरोनाने काही गोष्टी वाईटही केल्या, पण कोरोनाने काही गोष्टी चांगल्या पण दिल्या, तर आपल्याला चांगल्या त्यातनं घ्यायचा प्रयत्न आपण करूया.
लॉकडाऊन मध्ये झाला. बरोबर. हम्म. तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला दादांनी सांगितलं, खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि ह्याच मार्गदर्शनाचा उपयोग बदलापूर मधल्या आणि आपल्या आपले जे व्ह्युअर्स असतील आणि आपले सबस्क्रायबर असतील त्यांना होईल, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस व्ही एम युट्यूब चॅनल. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा.
मोरया.